Baramati ॲग्रोवरती ईडीचा छापा, rohit pawar अडचणीत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर sharad pawar गटाच्या आमदारांवर एक एक संकट येत आहेत. आमदार rohit pawar पुन्हा एकदा अडचणीत आलेले आहेत. राष्ट्रवादी आमदार rohit pawar यांच्या बारामती ॲग्रोवरती शुक्रवारी ईडीनं छापा टाकलेला आहे. शुक्रवारी सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान ईडीच्या एका पथकानं कंपनीवर छापा टाकला, ज्यात 5 ते 6 अधिकारी असल्याचं समोर येत आहे. तर त्यांच्याकडून या ठिकाणी चौकशी केली जात असल्याचंही समोर आलंय. मुंबई आणि मुंबईच्या जवळच्या काही ठिकाणी ईडीकडून छापेमारी करण्यात आलेली आहे, ज्यात मुंबईसह इतर 6 ठिकाणी छापेमारी करण्यात आलेली आहे. दरम्यान ईडीच्या एका पथकाकडून rohit pawar यांच्या बारामती ॲग्रोच्या कार्यालयावर धाड टाकलेली आहे. शुक्रवारी सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान केंद्रीय तपास यंत्रणेच्या एका पथकानं या ठिकाणी धाड टाकली. यावेळेस यात 5 ते 6 अधिकारी होते. दरम्यान केंद्रीय तपास यंत्रणेच्या पथकातील अधिकारी आणि सुरक्षा रक्षकांच्यात वाद झाल्याचीही माहिती समोर आली आहे. या दरम्यान याआधी प्रदूषण महामंडळ आणि साखर आयुक्तांनी बारामती ॲग्रोवर कारवाई केली होती. त्यानंतर हे प्रकरण न्यायालयात गेलं होतं, तिथे त्यांना दिलासा मिळाला होता. पण आता पुन्हा एकदा त्यांच्या बारामती ॲग्रोवर केंद्रीय तपास यंत्रणेकडून छापा टाकण्यात आलाय.